मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे संध्याकाळची सर्वात मोठी मुंबईतून आलेली घडामोड. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि भाजपच्या संदर्भातील ही महत्त्वाची घडामोड मित्रांनो बघूया. ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का तर शिंदे सेनेला सर्वात मोठं भगदाड. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड घडते. सध्या महाराष्ट्रामधलं राजकारण अतिशय वेगाने घडामोडी घडतायत आणि या वेगाने घडणाऱ्या घडामोडींना देखील तशाच प्रकारचं वातावरण निर्मिती महाराष्ट्रात होत आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येतात का हे देखील पाहावं लागेल. परंतु तत्पूर्वी शिंदे सेनेला आणि भाजपला सर्वात मोठा धक्का दिल्याचं बोललं जात आहे. या उद्धव ठाकरेंच्या या नेत्याची पुन्हा घरवापसी आणि ठाकरेंना पुन्हा एकदा सर्वात मोठा दिलासा. शिंदेगटाचे खासदार थेट उद्धव ठाकरेंच्या भेटीला. नेमकं काय घडतंय, शिंदेगटातील किती खासदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आणि कोण कोण आहे, त्यांच्या नावांची कोणकोणती यादी आहे, यासह सविस्तर घेतलेला हा आढावा. मित्रांनो, संजय राऊत हे उद्धव ठाकरेंचे ब्रह्मास्त्र म्हणावं लागेल. या ब्रह्मास्त्रानुसार उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांच्यावरती खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे. शिंदे सेनेची वार परतून लावणं आणि भाजपला जशास तसं उत्तर देणं ही उद्धव ठाकरेंनी संजय राऊत यांच्यावरती सोपवली जबाबदारी संजय राऊत यांनी अतिशय चोखपणे बजावल्याचं चित्र महाराष्ट्रात निर्माण झालंय. आणि तशाच प्रकारचा ठाकरेंचा वरदहस्त संजय राऊत यांच्यावरती देखील होता. याचमुळे शिंदे गट देखील बिथरला असून भाजपची तर देशामध्ये पंचायत झाली आहे. संजय राऊतांना कसं रोखायचं हा भाजपचा प्लॅन गेली 4 वर्षे पूर्णपणे फेल झाल्याचं दिसतंय. कारण की सगळे प्रसारमाध्यमातील नेते संजय राऊतांच्या घरी सकाळी उठल्याबरोबर तिथे जातात, ते गेल्याशिवाय प्रसारमाध्यमावरती बातमीच होत नाही. यामुळे उद्धव ठाकरेंनी दिलेली जबाबदारी संजय राऊत बरोबर बरोबर पेलवत आहेत. आणि अशाच प्रकारे सध्या शिंदे सेनेला मोठा धक्का देण्यास संजय राऊतांनी, उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी केल्याचं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात दिलासादायक वक्तव्य पुढे आलंय. अशाच वेळी सुप्रीम कोर्टासह महाराष्ट्र निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग यातून देखील ठाकरेंना मोठ्या दिलासा देणाऱ्या 3 महत्त्वाच्या बातम्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रती आता निर्माण झाल्या आहेत. आणि हीच बाजू उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी आनंदाची बाब ठरू लागते. आणि ही जर उद्धव ठाकरेंच्या निकालाची प्रत ठाकरेंच्या हातात जर आली तर मात्र शिंदे सेनेला घरघर लागेल, जैसी करणी वैसी भरणी अशा प्रकारचं त्यांच्या गटामध्ये वातावरण तयार होईल असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरेंची पॉवर महाराष्ट्रात पुन्हा एकदा दुपटीने वाढेल. आणि नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, आज संध्याकाळी खूप मोठी घडामोड घडलेली आहे. शिंदेगटाचे खासदार असणारे आणि सध्याचे शिंदेच्या शिवसेनेचे नेते असणारे गजानन कीर्तिकर यांनी सर्वात मोठा खुलासा केला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदेंना न जुमानता त्यांनी सर्वात मोठी घोषणा आज प्रसारमाध्यमावरती केल्यामुळे शिंदे सेनेला याचा खूप मोठा फटका बसणार असल्याचं चित्र आपणाला मुंबईतून दिसू लागलं आहे. गजानन कीर्तिकर हे तेच आहेत, त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहेत आणि वडील स्वतः म्हणजे गजानन कीर्तिकर हे शिंदे गटामध्ये आहेत. वडील शिवसेना उद्धव ठाकरेंच्या सोबत असल्यामुळे वडिलांना देखील आता मुलाची बाजू घ्यावीशी वाटते काय अशी चर्चा सुरू झाली आहे. सध्या मुंबईतील खासदार गजानन कीर्तिकर हे स्वतः स्वतः नेते आहेत आणि याचमुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आनंद द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय. गजानन कीर्तिकर यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं. मी गेली 15 वर्ष अशाच प्रकारची राजनीती राजकारण बघत आहे आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे कसे एकत्र येतील याची मी वाट पाहत होतो आणि आता योग्य वेळ आली आहे. जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण बदलून जाईल. त्यांच्या पाठीमागे अवघा महाराष्ट्र, अवघा मराठी माणूस उभा राहील आणि याची पुन्हा भाजपला खूप मोठी किंमत मोजावी लागेल, असं मोठं वक्तव्य शिंदे सेनेचे असणारे नेते गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांच्यावरती शिंदे गट मोठी कारवाई करणार का हे पाहावं लागेल. परंतु गजानन कीर्तिकर हे मोठे नेते, सर्वात ज्येष्ठ नेते असणारे शिंदेगटातील नेते आहेत. त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य खूप मोठं वक्तव्य म्हणावं लागेल. त्यांच्या मते राज ठाकरे उद्धव ठाकरे ही महाराष्ट्राची नंबर 1 जोडी असून पुन्हा आगामी काळामध्ये भाजपला आणि शिंदेच्या शिवसेना देखील खूप महागात पडेल असं त्यांचं वक्तव्य आहे. आणि त्यानंतर एकनाथ शिंदेने देखील उद्धव ठाकरेंच्या सोबत येऊन तिन्ही नेत्यांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राचा गाडा हाकावा असं त्यांचं म्हणणं आहे. भाजपविरहित महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन करावं अशीही त्यांची मागणी आहे. त्यामुळे राज्याचं राजकारण सध्या शिंदे गट, उद्धव ठाकरे, राज ठाकरे असं एकत्रित राजकारणाने भाजपला बाजूला सारून नवीन समीकरण महाराष्ट्रात तयार होतंय का हे बघावं लागेल. परंतु सध्या तरी एकनाथ शिंदेची शिवसेना खूप मोठ्या फॉर्ममध्ये असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आगामी काळामध्ये जर दोन बंधू एकत्र आले तर शिंदे सेनेतील खासदार, आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मनसेमध्ये प्रवेश करतील, ही या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या दिली गेली आहे. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांच्या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये खूप मोठा फरक पडेल का? गजानन कीर्तिकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील का? ही आपली या घडीची मोठी अपडेट. आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया द्या.